नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुधागड एज्युकेशन सोसायटीचे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कळंबोली, इयत्ता-सहावी, विषय-इतिहास, धडा.९, दक्षिण भारतातील प्राचीन राज्य भाग-3, विषय शिक्षक श्री भोर बाळासाहेब. सुस्वागतम. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा धडा.९ दक्षिण भारतातील प्राचीन राज्य, मागील दोन व्हिडिओमध्ये दक्षिण भारतातील प्राचीन राज्य काही राज्यांचा आपण मागील दोन व्हिडिओमध्ये अभ्यास केलेला आहे, त्या राज्यांबद्दल माहिती समजून घेतलेली आहे. आज आपल्याला जे राहिलेले जे राजघराणे आहे ह्या राजघराण्यांबद्दल माहिती आज आपण शिकणार आहोत. चालुक्य राजघराणे. आज आपण प्रथम चालुक्य राजघराणे, दक्षिण भारतामध्ये प्राचीन काळी जे काही राजघराणे होऊन गेले त्याच्यामध्ये चालुक्य, चेर, पांड्य, चोळ, सातवाहन, वाकाटक, पल्लव, राष्ट्रकूट हे राजघराणे होऊन गेले. त्यामधील आज आपल्याला चालुक्य राजघराणे याबद्दल माहिती पाहिजे आहे. दक्षिण भारत म्हटलं कर्नाटक, केरळ, तामिळनाडू आणि महाराष्ट्राचा असलेला काही भाग, गोवा या भागामध्ये आपण दक्षिण भारतामध्ये मोडत असतो. चालुक्य राजघराणे कर्नाटकातील चालुक्य राजघराण्याची सत्ता बलशाली होती. वाकाटकानंतर कदंब, कलचुरी इत्यादी सत्तांचा समावेश होता. पहा विद्यार्थी मित्रांनो, कर्नाटकमध्ये ज्या वेळेस चालुक्य राजघराण्याची सत्ता बलशाली झाली त्याच्या आधी कदंब, कलचुरी या राजघराण्यांची सत्ता या कर्नाटक राज्यामध्ये होती, दक्षिण भारतामध्ये होती.
त्या सर्वांवर चालुक्य राजाने वर्चस्व प्रस्थापित केले. पहिला पुलकेशी यांनी इसवी सनाच्या 6व्या शतकात चालुक्य घराण्याची स्थापना केली. पहा विद्यार्थी मित्रांनो, चालुक्याचा पहिला पुलकेशी, चालुक्य राजघराण्याचा पहिला राजा पुलकेशी याने इसवी सनाच्या 6व्या शतकात चालुक्य घराण्याची स्थापना केली. कर्नाटकातील येथे बदामी त्याची राजधानी होती. पहा, चालुक्याची राजधानी कोणते शहर होते असा जर प्रश्न विचारला तर बदामी ही चालुक्याची राजघराण्याची राजधानी होती. बदामीचे प्राचीन नाव वातापी असे होते. आजही तुम्ही कर्नाटक ह्या राज्यामध्ये गेला तर तुम्हाला बदामी नावाचे शहर आजही तुम्हाला पाहायला मिळेल. आणि ह्या बदामी नावाच्या शहराचे पहिले नाव होते वातापी असे होते. चालुक्य राजा दुसरा पुलकेशी याने सम्राट हर्षवर्धनाचे आक्रमण परतून लावले होते. बघा, चालुक्य दुसरा पुलकेशी याने सम्राट हर्षवर्धनाचे आक्रमण परतून लावले होते. बदामी, ऐहोळे, पट्टदकल येथील प्रसिद्ध मंदिरे चालुक्य राजाच्या कारकिर्दीत बांधली होती. या चालुक्याच्या काळामध्ये, चालुक्य राजाच्या काळामध्ये पहिला पुलकेशी, दुसरा पुलकेशी या राजांच्या काळामध्ये प्रसिद्ध मंदिरे बांधली. पहा, तुम्हाला या चित्रामध्ये किती कोरीव काम केलेलं मंदिर, सुंदर असं मंदिर या ठिकाणी तुम्हाला बांधलेलं दिसत आहे. पट्टदकल येथील मंदिर, हे मंदिर इतकं आकर्षक, आपण या साहजिकच या चित्रावरूनच इतकं आकर्षक वाटतं, तर प्रत्यक्ष पाहिल्यानंतर त्या मंदिर किती सुंदर, किती छान असेल हे आपल्याला साहजिकच या चित्रामधून दिसते. म्हणजे चालुक्य राजघराणे हे कलेला अतिशय, कोरीव कामाला अतिशय महत्त्व देत होते आणि त्यांनी जागोजागी अशा प्रकारचे मंदिरे बांधली होती. विद्यार्थी मित्रांनो, पुढले राजघराणे आपल्याला पाहायचे आहे पल्लव राजघराणे. पल्लव राज सत्ता दक्षिण भारतातील एक प्रबळ राज सत्ता होती. तामिळनाडूतील कांचीपुरम ही त्यांची राजधानी होती. बघा, पल्लव राजसत्ता ही दक्षिण भारतात, दक्षिण भारत म्हटलं तर मागाशी मी बोललो केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, महाराष्ट्राचा काही भाग, गोवा या ठिकाणी पल्लव राजसत्ता दक्षिण भारतातील एक प्रबळ राजसत्ता होती. तामिळनाडूतील कांचीपुरम ही त्यांची राजधानी होती. महेंद्रवर्मन हा एक कर्तबगार पल्लव राजा होता. पल्लवांचा अतिशय कर्तबगार राजा महेंद्रवर्मन हा त्या काळामध्ये प्रसिद्ध असा हा कर्तबगार राजा होऊन गेला. त्यांनी पल्लव राज्याचा विस्तार केला. तो एक नाटककार होता. पल्लव राज्यामधला राजघराण्यामधला महेंद्रवर्मन हा एक नाटककार होता. महेंद्रवर्मनचा मुलगा नरसिंहवर्माने चालुक्य राजा दुसरा पुलकेशी यांचे आक्रमण परतून लावले. महाबलीपुरम येथील प्रसिद्ध रथमंदिरे खोदवली गेली. ही रथमंदिरे अखंड पाषाणात, पाषाण म्हणजे दगड, पाषाण म्हणजे दगड, पाषाणात खोदलेली आहेत. पल्लव राजघराण्याचे देशांतर्गत आणि देशाबाहेरील व्यापार भरभराटीला आला. बघा, या पल्लव राजघराण्याचा जो व्यापार होत होता तो देशात आणि देशाच्या बाहेरील देशांबरोबर सुद्धा व्यापार मोठ्या प्रमाणात भरभराटीला आला होता. यॉंग शॉंग याने कांचीला भेट दिली होती. यॉंग शॉंग सर्वांना माहिती. यॉंग शॉंग हा एक चिनी व्यापारी हा भारतामध्ये कुठे बाजारपेठा आहे, कुठे व्यापार करता येईल यासाठी तो दक्षिण भारतामध्ये बाजारपेठा शोधण्यासाठी आला होता. त्याच वेळेस यॉंग शॉंग याने कांचीला भेट दिली होती. त्यांच्या राज्यात सर्व धर्माच्या लोकांना न्यायाने सहिष्णुतेने वागवले जाई असे त्यांनी म्हटले आहे. या पल्लव राजघराण्याच्या राजघराण्यामध्ये या पल्लव राजाच्या सत्तेमध्ये सर्व धर्मांच्या लोकांना समान वागणूक दिली जात होती. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे पुढे जे चित्र दिसत आहे या चित्रामध्ये महाबलीपुरम येथील रथ मंदिर, रथ मंदिर असे का म्हटलं आहे? तर रथाच्या आकारासारखे ते मंदिरे बांधली जात होती. पूर्णपणे पाषाण म्हणजे दगडामध्ये कोरीव काम करून ही रथ मंदिरे तयार केली जात होती, म्हणून याला रथ मंदिरे. महाबलीपुरम येथील रथ मंदिर हे आजही तुम्हाला अतिशय सुंदर छानपैकी तुम्हाला पाहायला मिळतं. आकर्षक त्या ठिकाणी गेल्यानंतर ते मंदिराबद्दल तुम्हाला अतिशय आकर्षण वाटतं. अशा प्रकारे सुंदर असे मंदिर या पल्लव राजघराण्यामध्ये राजघराण्याने बांधलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढील जे राजघराणे पाहिजे आहे राष्ट्रकूट राजघराणे. राष्ट्रकूट राजघराण्याच्या भरभराटीच्या काळात त्यांची सत्ता विंध्य पर्वतापासून ते दक्षिणेला कन्याकुमारीपर्यंत पसरलेली होती. बघा, विंध्य पर्वतापासून तर दक्षिणेला कन्याकुमारीपर्यंत पसरलेली होती. दंती दुर्गे या राजाने प्रथम त्यांची सत्ता महाराष्ट्रात स्थापन केली. कृष्ण राजा पहिला याने वेरूळचे सुप्रसिद्ध कैलास मंदिर खोदले. पहा, या चित्रामध्ये हे वेरूळचे कैलास मंदिर. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर अतिशय पाषाणामध्ये हे मंदिर या राष्ट्रकूट राजघराण्यामध्ये दंतदुर्ग ह्या राजाने प्रथम हे मंदिर कृष्णराज पहिला यांनी वेरूळ सुप्रसिद्ध कैलास मंदिर खोदले. ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये राष्ट्रकूटांची सत्ता स्थापन केली कृष्ण राज पहिला याने, त्यावेळेस वेरूळचे कैलास मंदिर आजही आपण वेरूळ अजिंठा या भागात गेलो तर तुम्हाला चांगल्या प्रकारचे कोरीव काम पाहायला मिळते. आणि हे मंदिर तुम्ही साहजिकच चित्रामध्ये पहा, अतिशय किती सुंदर आणि सुबक अशा प्रकारचे कोरीव काम केलेले आहे. यावरून कळते का राष्ट्रकूट राजघराणे यांनाही सुद्धा कोरीवकाम कलेची आवड होती. हे आपल्याला या पाठामधून प्रत्येक राजघराण्याला कोणती आवड होती, त्यांनी कोणती कामं केली, आपले राजसत्ता कशी स्थापन केली, कशी वाढवली, हे या दक्षिण भारतातील प्राचीन राज्य यांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळालेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, धडा 9 दक्षिण भारतातील प्राचीन राज्य हा धडा 3 व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्णपणे शिकवलेला आहे. या तिन्ही व्हिडिओ तुम्ही चांगल्या पद्धतीने जर ऐकल्या तर तुम्हाला पूर्णपणे हा धडा समजेल.
तुम्हाला मी अभ्यासासाठी स्वाध्याय दिलेला आहे. प्रश्न 1, प्रश्न 2, प्रश्न 3, प्रश्न 4, प्रश्न 5 आणि प्रश्न 6 असे 6 प्रश्न तुम्ही आपल्या वहीमध्ये सोडवायचे. तुमच्याजवळ पुस्तक असेलच. प्रश्न लिहायचा, प्रश्नाचे उत्तर धड्यामधून शोधून आपल्या वहीमध्ये हा स्वाध्याय पूर्ण करायचा आणि वेळोवेळी धडा वाचायचा. वेळोवेळी बनवलेल्या व्हिडिओ किंवा अभ्यासासाठी दिलेल्या व्हिडिओ तुम्ही वेळोवेळी जर ऐकल्या तर तुम्हाला कोणत्याही प्रकारे अभ्यास अवघड जाणार नाही. आणि सुंदरपैकी अभ्यास करा, छानपैकी अभ्यास करा, आरोग्याची काळजी घ्या. या ठिकाणी हा धडा संपलेला आहे. धन्यवाद.